नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट जिल्हा परिषद अमरावती या जिल्हा परिषदमार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला या भरतीसंबंधित योग्य माहिती भेटेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहिलं तर जिल्हा परिषद अंतर्गत विविध राज्यातील विविध जिल्हा परिषद मार्फत या ठिकाणी महत्त्वपूर्ण सूचना जे आहे ते प्रसिद्ध होत आहेत. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी किंवा ज्या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलेला असेल त्या जिल्हा परिषदची अधिकृत वेबसाईट जी आहे ती तुम्हाला वेळोवेळी चेक करत राहायचं आहे, कारण जे काही अपडेट येत आहे त्या अपडेट तुम्हाला त्या अधिकृत वेबसाईटवरच पाहाव्यास भेटत आहे. तर पहा, आरोग्य सेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट हंगामी फवारणी कर्मचारी उमेदवारांची या ठिकाणी प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो पहा, या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आरोग्य सेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट हंगामी कर्मचारी पेसा व नॉन पेसा यांची निवड यादी देखील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्ही या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलं असेल तर या ठिकाणी तुम्ही तुमची निवड आहे का ते चेक करू शकता. पी डी एफ डाउनलोड करून आपण हे पी डी एफ डाउनलोड करून पाहूया, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला अधिक माहिती जी आहे ते पाहावयास भेटेल. ठीक आहे, तर पहा, प्रतीक्षा यादी आणि निवड यादी या दोन याद्या या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी. ठीक आहे, ओके. सो भरती प्रक्रिया दोन हजार तेवीसनुसार जिल्हा निवड समिती अमरावती यांच्याकडून ही निवड यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं रोल नंबर, मेरिट नंबर तसेच रजिस्ट्रेशन नंबर आणि अप्लाइड कॅटेगरी कुठल्या प्रवर्गातून तुम्ही अप्लाय केलेलं असं आहे त्या प्रवर्गाचं नाव, तसेच तुमची डेट ऑफ बर्थ, जेंडर, तसेच विद्यार्थी तुमचे नाव आणि तुम्हाला दोनशे गुणांपैकी किती मार्क्स मिळालेले आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी शो होत आहे. तसेच कागदपत्रे पडताळणीचा प्रवर्ग देखील तुमच्या नावाच्या समोर आहे आणि निवडीचा प्रवर्ग, सिलेक्शन कॅटेगरी कुठल्या प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ जी आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का ते तुम्हाला चेक करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, या ठिकाणी सर्व सर्वसाधारण क्षेत्रामध्ये निवड होण्याची नियमित नियुक्ती करण्यात येईल. तसेच पेसा क्षेत्रातील शासन निर्णयाच्या तरतुदीनुसारच मानधन तत्वावरती नियुक्ती करण्यात येणार आहे. जे काही न्यायालयामध्ये प्रकरण प्रलंबित होतं पेसा रिगार्डिंग, तर जोपर्यंत या ठिकाणी निकाल येत नाही तोपर्यंत तुमची नियुक्ती जी आहे पेसा अंडर ते केवळ मानधन तत्वावर तत्वावरतीच केली जाणार आहे आणि बिगर पेसाची जी आहे ते कायम तत्वावरती तुमची निवड जी आहे ती या ठिकाणी केली जाणार आहे. ठीक आहे, तर पहा, अशा प्रकारची अपडेट अमरावती जिल्हा परिषद मार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या दोन याद्या आहेत, यामध्ये निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या दोन याद्या तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, तुमच्या नावाचा समावेश कुठल्या यादीमध्ये आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील नक्की कम नक्की कॉमेंट्स करून विचारायचे आहेत. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.